श्रावणात येणाऱ्या मंगळवारी साजरी होणारी मंगळागौर आता झिम्मा फुगडीच्या स्पर्धांमधून सर्वदूर पोचली आहे. महाडमधल्या काही महिला एकत्र आल्या आणि त्यांनी काही स्पर्धांमध्ये भाग घेत बक्षिसं मिळवली. पण केवळ स्पर्धा हाच उद्देश न ठेवता आपल्या संस्कृतीची, परंपरांची ओळख पुढच्या पिढीला व्हावी, नवनवीन लोकांपर्यंत ती पोचावी म्हणून त्यांनी जागर नावाचा एक ग्रुप तयार केला. गेली अकरा वर्ष नाममात्र मानधन घेऊन तीन तासांचा एक मोठा कार्यक्रम त्या सादर करतात. यामध्ये मंगळागौरीच्या खेळांचे विविध प्रकार असतात. त्यांची पारंपरिक गाणी, उखाणे यांचा ठेवा त्या जपतात. रोजच्या धकाधकीच्या जीवनातून काही क्षण आनंद देणाऱ्या या खेळाचं जतन आणि संवर्धन करत त्याची माहिती इतरांना देखील देण्याचं मोठं काम ह्या जागरच्या माध्यमातून होत आहे. सामाजिक बांधिलकी जपत कधी अनाथाश्रम तर कधी अन्य संस्था इथे त्या मोफत सादरीकरण देखील करतात. तसंच जेव्हा जमेल, जिथे गरज असेल तिथे आर्थिक हातभार देखील लावतात.
हसरा नाचरा जरा साला जरा सुंदर साजिरा श्रावण आला. खरंच या ओळींप्रमाणे श्रावण हा महिना असतो. या महिन्यात अनेक सण, उत्सव, व्रतं केली जातात. या व्रतांपैकीच मंगळागौरीचं एक व्रत. सुवासिनी महिला लग्नानंतर पाच वर्ष हे व्रत करतात. तसेच काही ठिकाणी कुमारिकाही हे व्रत करतात. या व्रताच्या दिवशी सकाळी सुवासिनी देवीची पूजा करतात, तिची मनोभावे आरती करतात. त्यानंतर नैवेद्य दाखवला जातो आणि मंगळागौरीची कहाणी वाचली जाते. याच दिवशी रात्री देवीचं जागरण केलं जातं. यामध्ये झिम्मा, फुगडी, गोफ असे विविध प्रकारचे खेळ खेळून महिला हे व्रत अगदी आनंदाने, उत्साहाने साजरं करतात. हे मंगळागौरीचे खेळ खेळणारे आज अनेक ग्रुप आपल्या आपल्या आपल्याला आजूबाजूला पाहायला मिळतात. यापैकीच महाडमधील आमचा जागर सांस्कृतिक मंडळ हा एक ग्रुप. गेली अकरा वर्ष आम्ही हे मंगळागौरीचे खेळ अनेक ठिकाणी साजरे करत आहोत. हे सादर करताना खूप उत्साह वाटतो, समोरच्यांनाही खूप आनंद मिळतो. हे खेळ आम्ही वेगवेगळ्या स्पर्धांमधूनही खेळलेले आहेत आणि बक्षिसंही मिळवली आहेत. zee24tas चला खेळूया मंगळागौर या स्पर्धेमध्येही आमचा ग्रुप सहभागी झाला होता.
गेली दोन वर्ष आपल्याला असे कोणतेच सण उत्सव साजरे करता येत नाही नाही आहेत. तसेच आमच्या आमच्या ग्रुपलाही हे खेळ सादर करता येत नाही आहेत आणि पुढच्या पिढीलाही ते दाखवता येत नाही आहेत. हा आनंद परत आपल्याला मिळावा यासाठी आपण सगळ्यांनी जे नियम आहेत त्या नियमांचे काटेकोर पालन करूया आणि जो कोविडचा कोविडचं महासंकट आपल्यावर आलेलं आहे, तसेच बाकीचे आजूबाजूला असलेली संकटं सगळी दूर होऊ देत यासाठी देवाचरणी प्रार्थना करूया आणि आपले जीवन परत सुरळीत होईल यासाठी देवाकडे मागणी करूया. धन्यवाद.
घर, संसार, रोजची कामं, नोकरी अशा सर्व जबाबदारीतून थोडासा वेळ काढत आपल्या परंपरा टिकवण्यासाठी धडपडणाऱ्या जागरच्या या महिलांना LetsUpp Marathi खूप खूप शुभेच्छा.